आपण माणसं बघा, एखाद्याला संकटामध्ये मदत करायला आहे ना, पुढाकार घेत नाही. खूप आढेवेढे घेतो. समजा आपल्याला मदत मागितली एखाद्या समोरच्या आपल्या एखाद्या व्यक्तीने आपल्या ओळखीपैकी किंवा आपल्या मित्रपरिवारांपैकी, आपल्या नातेवाईकांपैकी किंवा आपल्या कुठल्याही अशा जिथे आपले नातेसंबंध आहेत आणि जवळीक आहे, अशा कुठल्याही एका व्यक्तीकडून, माणसांकडून आपल्याला मदतीची याचना केली की त्यांना आपली गरज आहे, आपल्याकडून त्यांना काहीतरी मदत हवी आहे, काही मार्गदर्शन हवं आहे किंवा काहीही सल्ला हवा आहे किंवा कुठल्याही आर्थिक मदत हवी आहे, कुठल्याही प्रकारची जी याचना, मदत ही हवी असते. आणि हे प्रसंग हे प्रत्येकालाच आयुष्यामध्ये येत असतात. कारण का जीवनामध्ये कधी कुठली वेळ आपल्या पुढ्यामध्ये येईल हे आपल्याला माहिती नसतं. कुठला प्रसंग आपल्यावरती ओढवेल हे कोणालाच माहिती नसतं. त्यामुळे कितीही श्रीमंती असली, पैसा असला, कितीही आपल्याला सोयीसुविधा असल्या, आपण कितीही आपलं वजन असू दे समाजामध्ये किंवा प्रतिष्ठा असू दे, मान असू दे, कुठल्याही गोष्टी आपल्याकडे असू देत, अगदी भरगच्चून असू देत, पण तरीसुद्धा काहीच सांगू शकत नाही की परिस्थिती माणसावरती कुठला प्रसंग पुढ्यात घेऊन येईल. तर अशा वेळेला बघा, बऱ्याच वेळेला आपल्याला असा अनुभव येतो की आपली कोणाला तरी मदत हवी असते, आपला आधार हवा असतो, आपलं मार्गदर्शन हवं असतं, काहीही आपल्याकडून हवं असतं. तर त्यावेळेला आपण फारच आडेवेडे घेतो आणि जिथं आपल्याला शक्य आहे तिथं सुद्धा आपण पुढाकार घ्यायला नको म्हणतो. आणि असं वाटतं की का करू मी, आहे कोणीतरी करेल, मी नाही केली तर दुसरं कोणीतरी करेल, माझ्या वाचूनच असं काय अडलेलं आहे आणि ती व्यक्तीसुद्धा माझ्याकडेच का मदतीची अपेक्षा करते, माझ्याचकडे का मागणी करते, इतरही आहेत की जे घटक त्या व्यक्ती त्यांच्या ज्या अडचणी आहेत, ज्या समस्या आहेत त्या सॉल्व्ह करायला आहेत अवेलेबल, तर त्या बघून घेतील, करून घेतील. त्यांचे नातेवाईक आहे, त्यांचे नातेसंबंध आहेत, ते सगळे त्यांचे परिवार आहे, ते सगळे बघून घेतील. मग माझीच अशी काय गरज पडली की माझ्याकडं ती व्यक्ती मदत मागते, माझ्याकडे अपेक्षेने पाहतीये आणि मग मी का करू? तर असं एक कुठेतरी आपण मनामध्ये काय करून घेतो, ग्रह करून घेतो की कोणीतरी आहे ना, करेल ना, मीच कशाला पाहिजे त्या गोष्टींसाठी. परंतु त्या व्यक्तीला मात्र आपणच हवं असतो, आपलीच मदत हवी असते, आपलंच मार्गदर्शन हवं असतं आणि आपल्याकडूनच सल्ला हवा असतो. काहीतरी त्याला जे हवंय ते आपल्याकडूनच हवं असतं. परंतु आपण याकडे पूर्णपणे दुर्लक्ष करतो. त्याला काय हवं आहे हा त्याचा प्रश्न आहे, आपल्याला काय पडलंय? आपण स्वतःकडे असं कधीच बघत नाही की आपल्याकडनं हवंय म्हणजे आपल्यामध्ये असं काहीतरी आहे की जे आपण त्याला देऊ शकतो. तर त्या गोष्टीकडे तर आपण बघतच नाही. आपण असं बघतो की आपल्याकडे काही नाहीच आहे, फक्त मदत म्हणजे वरवरची मदत. परंतु एखादे शब्दसुद्धा हवे असतात, काही आपलं मार्गदर्शन सुद्धा हवं असतं, काही आपला सल्लासुद्धा हवा असतो, मोलाचं मार्गदर्शन हवं असतं. तर गरज ही कुठल्याही प्रकारची असू शकते.
आपण त्याकडे बघितलं पाहिजे. आर्थिक असो, मानसिक असो, कुठल्याही प्रकारची गरज ही असो, तर त्याचा विचार प्रथम आपण केला पाहिजे. ज्या अर्थी समोरची व्यक्ती आपल्याकडनं अपेक्षेने बघतीये, आपल्याकडनं मदत मागतीये, तर नक्कीच त्यामागे त्याचा काहीतरी हेतू आहे किंवा त्याला काहीतरी त्याची नितांत गरज आहे. तर त्याची जी गरज आहे ती गरज आपण भागवू शकतो का, आपल्याकडे ती क्षमता आहे का, हे त्याला माहिती आहे. म्हणूनच ती व्यक्ती आपल्याकडे मदतीची अपेक्षा करते. तर आपण ती पूर्ण करू शकत असलं तर आपण त्यांना सांगितलं पाहिजे, त्यांना मदत केली पाहिजे. जे जे आपल्याला शक्य आहे ते ते आपण सर्वतोपरी करण्याचा प्रयत्न निदान केला पाहिजे. सक्सेस मिळेल नाही मिळेल सांगू शकत नाही, आपल्याकडनं ती पूर्ण होईल नाही होईल सांगू शकत नाही, परंतु त्या व्यक्तीचा एक जी अपेक्षा असते ती तरी निदान पूर्ण होईल की बाबा आपण या आपल्या जवळच्या माणसाजवळ आपण अपेक्षा व्यक्त केली होती, मदत मागितली होती, तर त्याने आपल्याला टाळलं नाही, त्यांनी माणुसकी दाखवली, त्यांनी आपलं नातं जपलं, त्यांनी आपली मित्रता जपली, त्यांनी आपले संबंध जपले, आपल्याला तेवढी माणुसकी दाखवली, आपल्या शब्दाला तेवढी किंमत दिली आणि त्यावर निदान विचार तरी केला, प्रयत्न तरी केला, काहीतरी केलं, म्हणजे आपण त्या व्यक्तीकडे जी मदत मागितली तर आपली चूक झाली नाही. नाहीतर मग अंतर्मन त्या व्यक्तीला पोखरून टाकतं की आपण चुकीच्या माणसाला जवळ केले, आपण चुकीच्या माणसाकडे मदत मागतोय, आपण चुकीच्या माणसाकडून अपेक्षा करतोय. तर हा अपेक्षा भंग माणसाचा होत नाही आणि ही वेळ प्रत्येकावर येत असते. असं नाही की समोरच्याने आपल्यावरती त्या मदतीची याचना केली म्हणून त्यावेळची त्याची गरज आपल्याला दिसली, पण हीच वेळ आपल्यावर सुद्धा येऊ शकते आणि येतच असते. येऊ शकते नाही, येतच असते. प्रत्येक माणसाला गरज पडते, प्रत्येक माणसाला मदती लागते, प्रत्येक माणसाला कधी ना कधी मार्गदर्शन लागतं, सल्ला लागतो, काही कुठल्याही गोष्टींची कधीही वेळे काळेला आपल्याला मदत लागत असते. तर नेहमी असा दुर्लक्ष करू नये. म्हणजे ज्या ज्या वेळेला तुमच्याकडं असा अपेक्षेने माणूस येईल तर प्रत्येक वेळेला नकाराची घंटा नाही वाजवायची, तर त्यावर विचार करायचा आणि शक्य असेल तर सर्वतोपरी मदत करण्याचा प्रयत्न करायचा, जेणेकरून एखाद्याचं आयुष्य मार्गी लागू शकतं, एखाद्याचं भलं होऊ शकतं, एखाद्याला मार्ग दिसू शकतो, एखादा दलदलीतून वर येऊ शकतो, एखाद्याला नवजीवन मिळतं, एखाद्याला आयुष्य मिळतं, एखाद्याला नवनिर्मिती मिळते, चालना मिळते, जीवनाला चालना मिळते, जीवन मार्गस्थ ठेवता येतं, कुठल्याही गोष्टींमधून त्याला त्याचं आयुष्य जगता येतं. तर माणूस आत्महत्येचे विचार करत नाही किंवा मागासलेपणाचे विचार करत नाही, मागं पडत नाही, पुढं जायला त्याला प्रेरणा मिळते, एक प्रकारची जिद्द निर्माण होते मनामध्ये. या सगळ्याच गोष्टी घडतात आणि सकारात्मक गोष्टी घडतात. तर ही गोष्ट वरवरची अशी दुर्लक्ष करण्यासारखी नाहीये. आपण म्हणतो की चला आपल्याकडे मदत मागितली म्हणजे आपल्याला थोडा मोठेपणा होतो, तर असं नाही आहे. तर यातून तुम्ही एखाद्याला मार्गस्थ करू शकता, त्याचं जीवन मार्गस्थ करू शकता. ही ताकद तुमच्यामध्ये असते, म्हणून समोरची व्यक्ती तुमच्याकडे मदतीची अपेक्षा करत असतो.
मदतीची याचना करत असतो. आणि त्यामुळं आपण असा विचार नाही करायचा, तर त्यावेळेला आपणही स्वतःकडे बघायचं की आपल्यावरही ही वेळ कधी ना कधी येणार आहे. तर आपण एखाद्याने मागितलेल्या मदतीला त्या नाकारू नये, त्यावर विचार जरूर करावा आणि सर्वतोपरी ती पूर्ण करण्याचा प्रयत्न करावा. आपल्याला पदरात काही पडो न पडो त्याचा विचार आपण नाही करायचा. देणं हे आपले चांगलं कर्म करत राहणं, चांगलं देत राहणं, चांगलं करणं हे आपल्या हातामध्ये. आपल्याला जे संस्कार असतात लहानपणापासून आपल्यावर झालेले, तर ते आपण मोठं झाल्यावर विसरता कामा नये. नेमकं आपण तिथंच मोठी गोडचूक करतो, साधीसुधी चूक नाही तर गोडचूक करतो. कारण लहानपणी चांगले संस्कार करतो, चांगलं वागतो, चांगलं बोलतो, सगळं काही चांगलं करतो आणि ज्यावेळेला प्रत्यक्षात कृती करायची वेळ असते, प्रत्यक्षात जेव्हा एखादा गरजवंत पुढे हात करतो, त्यावेळेला मात्र आपण त्या संस्कारांना मागं लोटतो आणि त्या आपल्या चांगल्या विचारांना दाबून टाकतो आणि मग आपण वाईटच विचार करतो, संशयच घेतो आणि काही आपल्या तेवढी कमतरता आहे, आपण तेवढे सक्षमच नाही हा तर न्यूनगंड कमालीचा आपण बाळगतो. अरे समोरचा मदत मागतो आणि आपण ते पूर्ण करण्याच्या क्षमतेचे नाही होत, असा ग्रह आपणच आपला करून जातो. तर असं न करता आपण मदत करण्याचा प्रयत्न जरूर करावा. ते आपल्यालाही मार्गस्थ ठेवणारं असतं आणि समोरच्यालाही मार्गस्थ ठेवणारं असतं.